श्री स्वामी समर्थ. नामस्मरण का व कसे करावे? फायदे. नामाला पूज्य मानून नामस्मरण करावे म्हणजे हृदयातील आत्मा साक्षीरूपाने प्रकटतो, हीच दिवाळी होय. नामस्मरण करण्याची वेळ झाली की आध्यात्मिक भूक जागी होते. ती वेळ सहसा टाळू नये. म्हणजे हळूहळू ती भूक जीवनाला व्यापून राहते. अखंड नामस्मरणाचे मर्म यात साठवले आहे. तीन. नामस्मरण चालू झाले की भगवंताचे किंवा सद्गुरूचे सान्निध्य भासले पाहिजे. ते भासले नाही तर त्याची तीव्र खंत वाटली पाहिजे. चार. नामस्मरण करता करता इंद्रियांची धडपड व धाव नकळत क्षीण होते, पण नामाची धार चालते. हीच गुरुकृपेची प्रचिती होय. पाच. नामस्मरणाने भगवंत अथवा सद्गुरू जवळ आहे हा भरवसा नकळत निर्माण होतो. त्यामुळे डोळ्यांना जग तर दिसतेच, पण त्याच्या पलीकडचे देखील दिसते. सहा. नामस्मरण मनात स्थिर झाले की देहाचा मधून मधून विसर पडतो. त्या विस्मरणाच्या अवस्थेमध्ये स्थलकालाचे भान उरत नाही. सात. सद्गुरा स सद्गुरूकडून आलेले नाम भगवंताकडून आलेले असते. त्या नामामध्येच भगवंताचे दर्शन घडते. देह स्वभाव मुळापासून बदलणे हा त्या दर्शनाचा दृश्य परिणाम घडून येतो. आठ. नामस्मरणाने नकळत भगवंताचे अथवा सद्गुरूचे एक रूप मनात तयार होते. पुढे ते स्वरूप रूपच मनाला व्यापून राहते. नाम घेणारा मधून मधून त्या रूपाशी समरस होतो. नऊ. नामस्मरणाचा अनुभव लवकर पाहिजेल का? मग रोज रात्री बारा ते तीन वाजेपर्यंत एकांतात बसून नामस्मरण करावे. देवाच्या दर्शनाशिवाय मनाला काही नको हा विचार घट्ट धरून ठेवा. तिथे तल्लीनता असली की भगवंताचा प्रकाश झळकतो. दहा. नामस्मरण करणाऱ्याने एक नियम पाळावा, तो हा की नाम घेण्याची उर्मी झाली पाहिजे. सारी कामे बाजूला सारावी आणि आसनस्थ होऊन नामस्मरण करावे. अशा उर्मीच्या पालनातूनच नामाची उर्मी हा स्वभाव बनतो.
अकरा. नामाच्या उर्मीला बाधक किंवा मारक तर्क, वातावरण किंवा व्यक्ती कुशलपणे बाजूला कराव्या. त्याने फारसे नुकसान होणार नाही. झाले तर सद्गुरू भरून काढतील. बारा. नामाला नित्यानेच मोजमाप करावे. पण नामाला आरंभ केल्यावर मनाला भगवंताच्या दर्शनात, पूजनात, संभाषणात व प्रार्थनेतून गुंतवून ठेवावे. अंतकाळी ही सवय अतिशय उपयोगी पडते. अंतकाळी जीव भगवंताला बरोबर घेऊनच जातो. तेरा. एक वर्ष मौन पाळून नामस्मरण केले तर वाणी पवित्र होऊन वाचासिद्धी प्राप्त होते. चौदा. ज्या जगात नामाशिवाय दुसरे काहीही सत्य नाही या भावनेने कायम मौन पाळून नामात राहणारा मनुष्य महापुरुष समजावा. त्याला हृदयातील अंगुष्ठमात्र ज्योतीचे अखंड दर्शन घडते. पंधरा. नामस्मरणाचा छंदच लावून घ्यावा म्हणजे वायफळ व बाधक बोलण्याचा आपोआप खंड पडेल. इंद्रियांच्या बाहेर धावण्याची धडपड नकळत क्षीण होते. म्हणजे मग आत नामाची धारा अनुभवण्यास येते. सोळा. नामाचे अनुभव ज्याचे त्याला ते सांगू नये हे खरे. पण नामस्मरण करणाऱ्या माणसाची नामावरील श्रद्धा घट्ट व्हावी या शुद्ध हेतूने नामाचे अनुभव सांगायला सद्गुरू परवानगी देतात, म्हणून प्रचिती सांगायला दोष नाही. सतरा. थोड्या अभ्यासाने नामस्मरण पचनी पडते. नाम पचनी पडल्यावर मग नामस्मरण ही एक आध्यात्मिक प्रक्रिया माणसाच्या अंतर्यामी आरंभ पावतो. अठरा. या प्रक्रियेच्या दोनही खुणा आहेत. खूण पहिली, आतमध्ये चालणारे नाम मी घेत नसून तो एक निराळ्या शक्तीने चालते ही स्वच्छपणे कळते. दुसरी खूण हृदयातील मीच्या असण्याची भावना म्हणजेच अहंकार क्षीण होतो जाऊन त्याच्या जागी भगवंत अथवा सद्गुरू येतात. अशा रीतीने भगवंत हृदयात अवतरतो.
ज्याच्या हृदयात सतत नाव घेणारा मी आहे आणि ज्याच्या शेजारी भगवंत विराजमान आहे तो पुरुष खरोखर धन्य होय. वीस. नामस्मरण करताना त्याचा नाद आत नांदू लागतो. तो अधिकाधिक सूक्ष्म होऊन स्थिरावतो. अखेर त्याचे पर्यावसन अनाहत नादामध्ये घडून येते. एकवीस. नाव पचनी पडणे ही नामस्मरणाची पहिली पायरी आहे. या पायरीची खूण अशी दिवसाच्या चोवीस तासांत आपण देहाच्या आत बाहेर कितीतरी वेळा जातो येतो. ती आतबाहेर जाण्याची क्रिया नामाच्या संगतीत होऊ लागते. बावीस. नाम घेता घेता आजूबाजूच्या जगाची संवेदना लटकी पडू लागते. मग आत भरलेल्या जगाची कल्पना येते. तेवीस. नामस्मरणाने आतील जगाचा लोप झाला की देहस्वभाव पडतो. जीवनात एक ईश्वरकेंद्रित नवीन लय निर्माण होतो. त्यामुळे जीवनाकडे समग्रपणे पाहण्याची कला साध्य होते. चोवीस. नाव घेणारा एकदा का ईश्वरकेंद्रित झाला की मग भगवंताकडे लक्ष देण्याचा प्रश्न उरत नाही. त्याच्याकडे लक्ष असो वा नसो तो सतत दिसतच राहतो. पंचवीस. सामान्य माणूस नाव घेतल्यानंतर सद्गुरूंना न आवडणाऱ्या व नामाला बाधणाऱ्या गोष्टी करतो. याचा परिणाम धावून काढण्यास अखेर नामच उपयोगी पडते. सव्वीस. मौज अशी आहे की श्री सद्गुरूंचे अंतर्याम नामाने काठोकाठ भरलेले असते. शिष्य नामस्मरण करता करता नामाने भरत जातो. तो जसजसा नामाने भरत जाईल तसतसा तो सद्गुरू अंतर्याम्याशी समरस होतो. म्हणून गुरूला आलेले सर्व अनुभव त्याला विनायास प्राप्त होतात. सत्तावीस. नाव घेणाऱ्याने तक्रार न करता परपंचात राहावे. त्याने चिकाटीने नामाचा अभ्यास करावा. गुरूला दया येते व तो स्पेशली कृपा करून भगवंताची म्हणजेच स्वस्वरूपाची गाठ घालून देतो.
अठ्ठावीस. कालांतवाने कंटाळवाणेपणाने, नाराजीने, कंटाळ्याने नामस्मरण करू नये. नाम सहज व प्रयत्नशील प्रयत्नाशिवाय चालावे. नामाचे बंधन वाटू नये. नामातून आनंद निर्माण व्हावा. एकोणतीस. ईश्वरातून ओंकाररूपी नामगंगा सूक्ष्मपणे प्रकटली. पुढे ती दृश्य जगाचे रूप घेऊन विसावू लागली. तसे सद्गुरूने दिलेले नाम प्रथम ऐकावे. पुढे त्या नामाची माला बनते. नंतर त्याची धारा होते. त्या धारेमध्ये डुबून म्हणजे मोठाच अनुभव असतो. त्या अनुभवात तो लीन होऊन राहतो. त्याला विलक्षण शांती लाभते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.